तिला पाऊस आवडायचा, मला पावसात भिजताना ती. तिला पाऊस आवडायचा, मला पावसात भिजताना ती. मध्ये आला बेस्ट फ्रेंड मी.
प्रेम झालं, प्रेमाला भंगी लागली, प्रेमाला घोडा लागला, हत्ती, महायुद्ध झालं.
दोन पाणीपुरी, दोन मसाला डोसा, दोन बर्गर, सगळं लक्षात आहे.
लक्ष दे म्हणजे कॉलेजला टॉन्ट वगैरे मारतोस का मित्र? खरं खरं सांग, मी कॉलेजला खरं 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 सांग.
माझा बोलण्याचा दृष्टिकोन तसा नाहीये, जर तसा वाटत असेल तर it's okay, fine.
तर तुमच्या प्रेमावर विश्वास वगैरे काय आहे का?
आहे ना.
किती टक्के काय?
जेवढे येईल तेवढे माझे प्रेमच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा Anticpatyaa घेऊन आलोय आज एक आगळा वेगळा विषय. तर बघायचंय तुम्हाला, बघायचंय तर चला मग. असं एक खोटं जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
पटकन काय, अख्खा आयुष्यच येड्यात निघालो तिच्या नादात.
असं एक खोटं जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे अख्खी.
अरे बापरे, लिस्ट लिहून ठेवले का?
एक नाही, खूप आहे, सगळं डोक्यात आहे अख्खं.
खरं असं होतं कधी मित्रा?
दोन पाणीपुरी, दोन मसाला डोसा, दोन बर्गर, सगळं लक्षात आहे.
लक्ष दे म्हणजे कॉलेजला टॉन्ट वगैरे मारतोस का मित्रा? खरं खरं सांग, मी कॉलेजला खरं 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 सांग.
माझा बोलण्याचा दृष्टिकोन तसा नाहीये, जर तसा वाटत असेल तर it's okay, fine.
काही सांगू शकता तुम्ही?
की मला फक्त तुझ्यावरच प्रेम, मी फक्त तुझ्यावरच प्रेम करते.
असं कधी घडलंय का तुझ्यासोबत?
हो, घडले एकदाच. <laughs> लास्ट लास्ट, नंतर नाही.
मग तोच लास्ट होता का? एक खोटं तुला सांगायचंय, जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते आणि येडा बनतो मुलगा.
मी फक्त तुझ्यावरच प्रेम करते, दुसरं कोणावर नाही.
तर बघू मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा सगळ्यात <laughs> वर्स्ट डायलॉग आहे. मित्र, कधी ब्रेकअप वगैरे झाले तुझा?
एकदा झाले.
माझं ते पण ना झालंय, नशिबानेच मित्रा. Thank you मित्रा, बरं वाटलं. तुझं नाव सांगू शकतोस?
समर्थ तरडे.
असं एक खोटं तुला सांगायचंय, मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
मी फक्त तुझीच आहे, तुझ्याशिवाय मला करमत नाही.
कधी तू कुठली मैत्रीण तुम्हाला बोलली असं कधी?
लय वेळा.
ब्रेकअप वगैरे, पॅचअप वगैरे कधी झालंय?
ब्रेकअप झाले, त्यानंतर मग ब्लॉक.
Patch up patch up
नाही, ब्लॉक. हा, त्या पुढे नाही गेलं कधी.
मित्र यार, तुझं दर्द मी समजू शकतो, पण तरी आपल्याला हारायचं नाही. प्रवास तू एवढा नाराज का होतोय?
रडतोय ना, कच्ची झाले कच्ची.
अरे नाही नाही, काय नाही, अशा अनेक पोरं येतील. लाईन बोल, कॅमेऱ्यात बघून म्हणो, तू गेली म्हणून मला फरक नाही पडला, लाईन लावेल लाईन.
तू गेली ना, मला नाही फरक पडला. लाईन लावल लाईन, अख्खी लाईन माग, कळालं ना?
भाऊ कसा आहे दर्द एक भाऊ, आपण एक सैराटचा पुढचा काढू, दैराट.
सैराट टू. दैराट.
ठीक आहे भाऊ, thank you, thank you so much. तर मित्र, तुला असं एक खोटं सांगायचंय, जी मुलगी मुलाला पटकन बोलून येड्यात काढते.
मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही.
हे सगळ्यात मोठं खोटं आहे, तुला असं वाटतं का?
हो, नक्कीच.
तुला असं कधी कुठली मुलगी बोलली याच्या अगोदर?
भरपूर.
असे कितीतरी खोटे आहेत दादा की काही करू शकतात. मुलींचा बिलकुल भरोसा नाहीये दादा. तुम्ही एक खोटं बोलताय, दररोज नवीन खोटं त्यांच्याकडं. काय तुम्ही एक खोटे धरून बसलाय?
बापरे दादा, तुम्ही खतरनाक दिसतोय हो. म्हणजे असं काही किस्सा घडलाय का तुमच्यासोबत?
नाही, पण एकंदरीत जे बघतोय आपण, ड्रम बीम सगळं बघतोय, त्यावरून एकच कळतं की मुली प्रत्येक वेळी खोटं बोलू शकतात, असं काही नाही.
ड्रम म्हणजे ड्रम?
ड्रम मधला सीन बघितला नाही का आता इंस्टावर झालेला लेटेस्ट बिहार मध्ये?
बापरे दादा, तुमचा अभ्यास खूप खतरनाक दिसतोय. पण असा एखादा किस्सा तुमच्यासोबत घडलाय का कुठला?
नाही, माझ्यासोबत तर नाही, पण एकंदरीत आजूबाजूला बघतोय मी.
म्हणजे तुम्ही बघू शकता, किस्सा न घडून सुद्धा पण हे उत्तर देणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. असं एक खोटं मित्र तुला सांगायचंय जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
मी तुझ्याशिवाय काहीच नाही, मी सर्वस्व आहे तू माझं, तूच माझं आयुष्य, तूच माझं सगळं.
बापरे मित्र, कधी प्रेम वगैरे काही झालंय का?
प्रेम झालं, प्रेमाला भंगी लागली, प्रेमाला घोडा लागला, हत्ती, महायुद्ध झालं.
मित्र, तुला वाटतं परत तुला कधी आयुष्यात प्रेम होईल?
प्रेम होईल, पोरगी चांगली पाहिजेत, पण विश्वास नका ठेवू.
वा वा. तू माझ्या सगळ्या आपल्या लाडक्या भावांना एक काय मेसेज देऊ इच्छितो की असं प्रेम करा की नको, खोटं बोलणारे असतील तर काय केलं पाहिजे?
गांडा पण गांडताय, चुत्या निघता ना तुम्ही, ओळखा आपण चुत्या निघतोय.
आणि ज्या मुली खोटं बोलतात त्यांना तुला काही सांगायचंय का?
सुधरा.
Thank you मित्र, thank you so much.
बंधू, तुम्हाला एक म्हण सांगतो मी, माझ्या आयुष्यातली एक म्हण आहे, तुम्हाला मी माझी म्हण व्यक्त करतो मी. कशी आहे ती म्हण? हे बघा, तिला पाऊस आवडायचा, मला पावसात भिजताना ती. तिला पाऊस आवडायचा, मला पावसात भिजताना ती. मध्ये आला बेस्ट फ्रेंड मी.
ब्रेकअप विषय दिसतोय.
काय करायचं बंधू, बेस्ट फ्रेंडच मध्ये आला ना.
म्हणजे असं एक खोटं सांग मित्रा, जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
आता खूप खोटं बोललेत आम्हाला, असे भरपूर जण आहेत खोटं बोलणारे.
भरपूर जण खोटं बोलले.
खूप जण खोटं बोललेत, मी इकडे चालले, तिकडे चालले, आईसोबत चालले, आणि दिसताना तर बेस्ट फ्रेंड सोबत फिरताना दिसतात.
म्हणजे जे काय पिक्चर गायब करू तो बेस्ट फ्रेंड.
बेस्ट फ्रेंडच मध्ये आहे.
म्हणजे बेस्ट फ्रेंड मुलींना असला पाहिजे का? काय काय बोलले तू?
मूळ सूत्रधार बेस्ट फ्रेंड आहे.
तर मित्रांनो, मूळ सूत्रधार हा जो आहे तो बेस्ट फ्रेंड आहे, तर मुलींनी त्यांचा बेस्ट फ्रेंड ठेवला पाहिजे की नाही?
नाही नाही, बेस्ट फ्रेंड ठेवणं गरजेचं नाहीये.
नाहीये ना? मग सांगा तसं तुम्ही सांगा, तुमच्या एक्सला वगैरे तुम्हाला काय द्यायचंय का रिप्लाय?
नाही नाही. कसं आहे बघा, बेस्ट फ्रेंड ठेवणं हे गरजेचं नाही आयुष्यात. ठेवायचं तर डायरेक्ट बॉयफ्रेंड ठेवा आणि त्याच्याशी डायरेक्ट लग्न करून टाका. हा.
तर मित्र, असं एक खोटं जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते, असं काही तुमच्याकडं?
एकच आहे, अशी तर लय काय आहे, पण एका वाक्यात उत्तर देतो. जे पण मला कोण भेटले असेल ती मला एकच बोलली, तू मला पहिले का नाही भेटला? पहिले लय भेटले असेल, पण मी पहिला मला नंतर कळालं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो कसला आहे. भाऊ, तुमचा अभ्यास खूप खतरनाक दिसतोय पण.
माझा तर अभ्यास लय कमी आहे, पण माझा मित्रांचा अभ्यास बघून बघून मी वैतागलो की पहिले हेच होते, पहिले अजून होते.
म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्र, तुला कधी प्रेम वगैरे असं काही झालंय का थोडंफार?
जेव्हा पहिली पटली होती मी म्हणलं ते प्रेम आहे.
काय काय काय?
पहिले जी पटली होती मला असं वाटलं ते प्रेम आहे, नंतर ते जे आले ते प्रेम नसतं, अनेक प्रेम घेऊन ते माझ्याकडे प्रेम घेऊन आले.
मित्र एक एक अजून एक प्रश्न, तर तुमच्या प्रेमावर विश्वास वगैरे काय आहे का?
आहे ना.
किती टक्के काय?
जेवढे येईल तेवढे माझे प्रेमच आहे.
तर तुम्ही बघू शकता दादा एक्स्ट्रीम लेवलचं प्रेम करतो. एक्स्ट्रीम म्हणजे त्याला मर्यादा नाही, म्हणजे फोर्थ फ्लोअर बनू शकतो का अभि?
फोर्थ फ्लोअर मी सगळ्यांना सांगतो भाऊ, फक्त येऊ दे,
फक्त जाऊ नको, जाऊ नको.
जाऊ दे, जाऊ दे, नवीन येऊ दे.
बरं, पोरी खोटं बोलतात का हे तुम्ही एक्सेप्ट करता का?
हे तुम्ही विचारताय मला,
हे तुम्ही विचारताय मला?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे यार, पण ते माझा अनुभव संपलेच माहित तुम्हाला.
तुमचा अनुभव काय?
मी तुम्हाला प्रश्न, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे ना.
खोटं बोलताय म्हणून तर प्रश्न विचारताय ना तुम्ही.
मित्र, असं एक खोटं तुला सांगायचंय जी मुलगी मुलाला बोलून पटकन येड्यात काढते.
मांगे ना माफिया, तेरी चाहत ने बदला.
एवढा काय विचार करतोय? काय नाही का, म्हणजे माहिती नाही काय?
नाही.
एक खोटं, तुझी गर्लफ्रेंड आहे?
आहे ना.
काय नाव आहे तिचं? खरं प्रेम आहे का टाइमपास?
टाइमपास आहे.
टाइमपास आहे.
मित्र, तुला लाज वाटते का असं बोलताना? कारण की तू आता युट्यूबवर हे सगळं टेलिकास्ट होऊन अपलोड होणार आहे, मग तिने हे बघितल्यावर तिला काय वाटेल?
काय वाटणार आहे?
म्हणजे भीती वगैरे नाही वाटत?
तिला फ्रेंड तर आहे ना.
सांग की पटकन. अरे ह्याच्या गर्लफ्रेंड पेक्षा आज जास्त लाजतोय. तर भाऊ, तुमचं नाव सांगू शकता?
मोहेच.
एवढे एवढे सगळे जण हसतायत म्हणजे हे भाऊचं 100% खोटं नाव आहे. आणि तुमचं नाव काय?
गोवा.
आणि प्रेमात प्रत्येक माणूस रडतो, आम्ही वेगळे, प्रेमात आम्ही हसतो.
तर तुम्ही बघू शकता आपल्या पुण्यातलं प्रेम म्हणजे प्रेमाला डिमांड नाही का? डिमांड आहे असं.
डिमांड आहे ना, डिमांड नसेल तर आम्ही जगणार कसं?
डिमांड आहे म्हणून तर असतोय. डिमांड आहे म्हणून तर असतोय.
भाऊ, तुम्हाला कधी प्रेम वगैरे काय?
नाही नाही, कधी नाही.
नाही, भाऊने डायरेक्ट लग्न केले.
भावांचं प्रेम बघून मला कधीच झालं नाही.
म्हणजे तुम्ही मैत्री प्रेम आहे, बाकी पोरी बिरी काय, मैत्रीवर प्रेम, बरोबर?
हो, बरोबर.
तर बरं वाटलं मित्रांनो सगळ्यांना एकदा तुम्ही असं थंब करू शकता का समोर एकदा माझ्यासाठी प्लीज एकदा?
पुढच्या पिढीला थंब आणि प्रेम करत राहावा, नवीन नवीन कनेक्शन बनवत राहावा.
Thank you so much. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा पहिला एपिसोड. तर आशा करतो तुम्हाला आजचा आपला एपिसोड आवडला असेल. आणि जर असेच जर तुम्हाला अजून आमचे कॉन्टेंट बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुलगी मुलाला असं एक खोटं कुठलं आहे जे बोलून पटकन येड्यात करते, जर तुम्हाला सुद्धा माहिती असेल तर कमेंट करायला विसरू नका. लवकर कमेंट करा.